डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात आयोजित भव्य चित्र आणि शिल्प प्रात्यक्षिक प्रदर्शनास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
कलादृष्टी आर्ट फाउंडेशन आणि SS Ganpatrao Maharaj college BFAच्या माध्यमातून डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात भव्य चित्र आणि शिल्प प्रात्यक्षिक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असून या प्रदर्शनात शहरातील नामवंत कलाकारांची चित्र तसंच कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी रेखाटलेली चित्र आणि शिल्प पाहायला मिळत आहेत. या प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून 2 दिवसात 500हून अधिक कलाप्रेमींनी भेट दिली असून विद्यार्थ्यांनी काढलेल्या चित्रांची विक्री देखील झाली आहे, अशी माहिती BFA कॉलेजचे संचालक तथा आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार सचिन खरात यांनी दिली. रविवारी या प्रदर्शनाचा समारोप होत असून कलाप्रेमींनी या प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन चित्रकार सचिन खरात यांनी केलं आहे.
इथं जवळपास प्रत्येक चित्र वेगवेगळ्या शैलीचं आहे. इथे जवळपास 9 ते 10 शैलीचे चित्र आहेत, जसे की पोर्ट्रेट आहे, वारली पेंटिंग आहे, ॲबस्ट्रॅक्ट आहे, व्यक्तिचित्र आहे, पेन्सिलचं स्केच आहे, कंपोजिशन आहे, शिल्प आहे, निसर्गचित्र आहे, ब्लॅक अँड व्हाईट नुसते ड्रॉइंग आहेत, स्टील लाईफ आहे, वस्तुचित्र आहे, निसर्गातील पक्षी, फुलं, पानं, परत पॉट, या सर्व सर्व प्राणी पक्षी इतक्या वेगवेगळ्या पद्धतीचे चित्र, जवळपास 150 वेगवेगळे प्रकाराचे चित्र आपण इथं मांडलेली आहे विद्यार्थ्यांची. आणि प्रथम वर्षापासून ते चतुर्थ वर्षापर्यंतची ही चित्र आहेत. त्याचबरोबर लग्न झालेल्या महिला असतील, वयस्कर महिला असतील आणि डॉक्टर असतील, काही अशा लोकांना संधी दिलेली आहे जे घरात बसून चित्र काढलेले आहेत आणि त्यांना काहीतरी मांडायचं आहे, ठेवायचं आहे, आणि हे आपण हे फ्री ऑफ कॉस्ट त्यांना मिळवून दिलेलं आहे. आणि सोलापूरकरांना आनंदाची बातमी म्हणजे हे बघायला पण फ्री ऑफ कॉस्ट आहे. फक्त इथं चित्रांची जी किंमत लावलेली आहे ती लोकं येत आहेत आणि चित्रांची मागणी करतायत आणि चित्र विकत घेऊन जात आहेत. तर आज खूप आनंदाची बातमी आहे की 21 ते 22 चित्र सेल झालेली आहेत. 70 ते 80 हजाराची चित्र इथं आपण विकलेली आहोत आणि विद्यार्थ्यांना नवीन नवीन ऑर्डरसुद्धा मिळालेल्या आहेत.